भगवान दीपचंद राठोड, मुक्काम पोस्ट वडगाव आंबे बुद्रुक. गेल्या 3 महिन्यापासून लाडकी बहीणची योजना चालू आहे. त्या संदर्भामध्ये या ठिकाणी दररोज गर्दी असते. त्याचं कारण असं, कोणाचा NPCIचा प्रॉब्लेम असतो, कोणाचा लिंकिंगचा प्रॉब्लेम असतो, KYCचा प्रॉब्लेम असतो. पण या गर्दीमध्ये जर या बँकेने जर सुधारित योजना आणली, म्हणजे अर्थात या बँकेत जर समजा या लाडकी बहीणसाठी जर समोर एक टेबल उभारला तर कदाचित ती गर्दी कमी होईल असं मला वाटतं. दुसरी योजना, ज्या पद्धतीने आपण आता काम करतो आहे, सगळेच जण एकदाच आपण गर्दी करतो, पण त्यावेळेस आपण साधारण बँकेमध्ये गेलो, ग्रामीण बँकेमध्ये, तिथे पण गर्दी असते. याला कारण काय असतं? लिंकिंग होत नाही, KYC होत नाही. त्याच्याकरिता त्याने ग्रामपंचायत किंवा तलाठी कार्यालयामध्ये ह्या सुविधा उपलब्ध कराव्या, ही माझी विनंती आहे. दुसरी गोष्ट सांगा साहेब. गेल्या 3 महिन्यापासून ही योजना चालू आहे लाडकी बहीणसाठी, पण याच्यामध्ये कधी कधी KYC होत नाही, कधी कधी लिंकिंगचा होत नाही, कधी कधी बँकेत यावं लागतं. पण ह्या महिलांना कमीत कमी या बँकेत 15 चकरा मारावं लागतात. त्यामुळे ह्यांचा रोजंदारी बुडते आणि लागणारा खर्च बुडतो. गेल्या वर्षी फॉर एक्झाम्पल एक योजना आली होती, त्याच्यामध्ये पीक विमा असा विषय होता की घरी बसूनच आपण त्या योजनेचा फायदा घेत होतो. पण त्यानंतर जर कमीत कमी या महिलांना सगळ्या व्यवस्थिती जर आपल्या गावात जर व्यवस्थित झालं तर आपण इथे यायला गरज नाही. गर्दी झाली, 100 लोक जर जमा झाले इथे, तर जागा तिथे जशी आहे तशी नाही. एक मिनिट, जशी जी जागा पाहिजे महाराष्ट्र बँकेमध्ये, या महाराष्ट्र बँकेमध्ये कमीत कमी 25 खेडे आहे. 25 खेडे जर महिला बहीण इथे आल्यानंतर जर गर्दी होत असेल तर बँकेही काही करणार नाही, व्यवस्थापकही काही करणार नाही. ती व्यवस्थापक झाली पाहिजे.
जागा छोटी पडते असं तुमचं म्हणणं?
सिंपल उदाहरण.
पर्याय आहे, यांनी गाव वाईज जर दिवस दिले की या दिवशी हे गाव, तर याचा काही फरक पडेल?
बरोबर, तेच सांगतो तुम्हाला. आपला कुराळ गट आहे, कुराळ लोहारा गट आहे, त्याच्यामध्ये या कुराळ लोहारा गटामध्ये कमीत कमी 25 खेडे आहे. त्याच्यानंतर त्या विभागणी डिव्हिजन जर आपण केलं की वडगाव आंबेला या दिवशी या महिलांना तिथे यायचं आहे आणि लिंकिंग आधार सीडिंग केलं, तसे आदेश आहे. आजच्या पेपरमध्ये वाचा तुम्ही आधार सीडिंग आणि जे निवेदन देत आहे आपण त्या संदर्भामध्ये बोलतो तुम्हाला की कमीत कमी या महिलांना लाभ कसा स्वरूपात होईल, व्यवस्थित होईल, सुविधा कशी मिळेल, याचा सुद्धा कलेक्टरने आता ऑर्डर दिलेली आहे. 3 वाजता दिलेली आहे ऑर्डर काल, पण यांनी आता फॉलोअप करायला पाहिजे असं माझी विनंती आहे.
अशी एक तक्रार आहे की व्यवस्थापक सापडत नाही, फक्त कर्मचारी असतात.
हो, ती पण तक्रार आहे.
काय तक्रार सांगा.
तक्रार अशी आहे, त्याच्यामध्ये टेबल इथे लावायला पाहिजे. टेबल जर बाहेर लावला, ही लाईन अशी राहील. मंडप केला पाहिजे, पाण्याची व्यवस्था केल्या पाहिजे. काय गरज आहे?
पिण्याचं पाणी नाही, शुद्ध पाणी.
पाण्याची व्यवस्था केल्या पाहिजे.
म्हणजे नागरी सुविधा इथे मिळत
नाही.
त्याच्यामुळे लोकांचे आरोप
होतात.